तर मंडळी, नागपंचमीच्या उपवासाला देवाला वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य दाखवले जातात. तर आमच्या भागामध्ये उपवासाच्या दिवशी नागोबाला अशा प्रकारे गव्हाच्या लॅपसीचा किंवा खिरीचा नैवेद्य दाखवला जातो. तीच तुम्हाला आजची रेसिपी मी दाखवणार आहे. यासाठी ही गव्हाची भरड एक वाटी घेतलेली आहे. गॅसवरती कडे ठेवली, मंद गॅसवरती ही भरड आपण छान भाजून घेणार आहे. तर तुम्ही याच्याकडे नसेल तर तुम्ही रेडीमेड दुकानातून सुद्धा घेऊ शकता. तर चवीला देखील खूप छान लागते. एरवी आपण वेगवेगळ्या कार्यक्रमात किंवा भंडारा असेल त्यावेळेस देखील अशा प्रकारची लॅपसी केली जाते. अतिशय पौष्टिक ही लॅपसी तयार होते घरी. नेहमीच आपण खीर बनवत असतो, खिरीऐवजी पटकन होणारी ही लॅपसी अतिशय चवीला छान लागते आणि याच्यात आपण गूळ घालून ही तयार करणार आहे, त्यामुळे ही अतिशय पौष्टिक तयार होणार आहे. पावसाळ्यात तर नक्की अशा प्रकारची ही लॅपसी खाल्ली जाते. श्रावण महिन्यामध्ये तर नेहमी अशा प्रकारचा हा पदार्थ केला जातो. तर अशा प्रकारे हलकी होईपर्यंत, थोडीशी फुलेपर्यंत आपण ही मंद गॅसवरती भाजून घेणार आहे. तर रेसिपी अगदी साधी सोपी आहे, शेवटपर्यंत नक्की बघा, नक्की आवडेल. आता ही छान भाजली गेलेली आहे, एका ताटामध्ये काढून घेते मी. एका ताटामध्ये काढून घेतले, थोडंसं थंड होण्यासाठी आपण हे ठेवूया. तुम्ही पातेलं कुकरमध्ये देखील शिजवून घेऊ शकता. हा माझा छोटासा कुकर आहे, मी या कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. ज्या वाटीने आपण ही भरड घेतली होती त्याच वाटीने ते दोन वाट्या पाणी घालून घ्यायचं. एक वाटी जर भरड असेल तर दोन वाटी पाणी घालायचं आणि पाणी उकळायसाठी ठेवायचं. पाणी पूर्ण उकळी फुटेपर्यंत, उकळी फुटल्यानंतरच आपण ही लापशी याच्यामध्ये घालून घेणार आहे. याच्यात तीन शिट्ट्या करून घेणार आहे. तुम्ही जर मोठ्या कुकरमध्ये अगदी कुकरच्या डब्यामध्ये देखील शिजवून घेऊ शकता, पातेल्यामध्ये देखील शिजवून घेऊ शकता. अगदी पटकन शिजते आणि मऊसूद शिजते. ज्या वाटीने पा आपण घेतली होती भरड त्याच वाटीने दोन वाट्या पाणी घालून घेणार आहे. तर अशा प्रकारे पाण्याला पूर्ण उकळी येते फुटू द्यायची, मगच ही भरड टाकायची, म्हणजे अगदी छान शिजली जाईल. तर आता हे छान पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाणी उकळल्यानंतर आपण हे भरड घालून घेणार आहे. उकळलेले आता आपण जी आपण भाजून घेतली होती गव्हाची भरड त्याच्यामध्ये घालून घेणार आहे. संपूर्ण घालून छान हलवून घ्यायचं याप्रमाणे आणि मग याचं झाकण झाकून ठेवायचं आणि तीन शिट्ट्या करून घेऊया. तुम्ही पातेल्यात करणार असेल तर एवढंच पाणी ओतून झाकण झाकून ठेवू शकता आणि पातेल्यात देखील ही भरड मऊसूद शिजते, फक्त थोडासा वेळ जास्त लागतो. कुकरमध्ये पटकन शिजली जाते. अशा प्रकारे छान हलवून घेतल्यानंतर याचं झाकण झाकून ठेवायचं आणि झाकण लावून घ्यायचं आणि तीन शिट्ट्या करून घ्यायच्या याच्या. तर झाकण लावलेले आहे, आता याच्यात तीन शिट्ट्या होऊ देऊया आपण. तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ. ते झाले कुकर देखील थंड झालेले मी काढून दाखवते. बघा किती मऊसूद अशी छान आपली ही फुलली देखील आहे आणि शिजलेली सुद्धा आहे. बघू शकता अशा प्रकारे ही लापशी ते शिजून तयार झालेले आहे.
आता तुम्ही याची खीर देखील बनवू शकता किंवा लॅप्सी देखील बनवू शकता. तर आज आपण गव्हाची खीर न बनवता लॅप्सी बनवतोय. तर दोन्ही प्रकारचा नैवेद्य दाखवला जातो, लॅप्सी किंवा खीर असं दोन्ही प्रकारचे दोन्ही पदार्थ इथे दाख केले जातात. तर खीर हवी असेल तर थोडंसं याच्यात गरम पाणी करून पातळ सैलसर केली जाते आणि लॅप्सी मात्र सु थोडीशी ड्राय असते. खूप छान चवीला लागते लॅप्सी. पावसाळ्यात अशा प्रकारे खाल्लं तर हे अतिशय पौष्टिक आणि हेल्दी आहे. तर गॅसवरती परत ही कढई ठेवली, याच्यामध्ये साधारण पोहे खायच्या चमच्याने तीन चमचे तूप घालून घेतलेलं आहे. तूप घातलेलं आहे. तूप छान आता कडकडीत येते गरम होऊ द्यायचं. छान कडकडीत गरम झाल्यानंतर याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट, काजू, बदाम, खोबऱ्याचे काप आणि थोडेसे मनुके घेतलेत. हे सगळं साहित्य तुपामध्ये छान खरपूस त होईपर्यंत आपण तळून घेणार आहे. यामुळे लॅप्सीमध्ये याला चव छान येते. तर आणि मंद गॅसवरतीच हे सगळं साहित्य भाजून घ्यायचं. तर अशा प्रकारे मी आता सगळे हे छान छान असं ते तुपामध्ये तळून घेणार आहे. तुपामध्ये तळून घेतल्यानंतर जे आपण लॅप्सी शिजवून घेतली होती ती याच्यामध्ये सगळी कढईमध्ये घालून घ्यायची. याप्रमाणे लॅप्सीसुद्धा छान मस्त शिजली गेलेली आहे. यामुळे छान अशी अगदी सॉफ्ट, तोंडात टाकताच विरघळणारी अशी आपली मस्त अशी सॉफ्ट अशी लॅप्सी तयार होते. पूर्ण लॅप्सी घालून झाल्यानंतर आपण ज्या वाटीने भरड घेतली होती त्याच वाटीने एक वाटी गूळ घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये घालून घ्यायचा. गूळ मात्र खिसून किंवा चिरून घ्यायचा, म्हणजे लगेच लॅप्सीमध्ये विरघळला जातो आणि एकजीव होतो. आता संपूर्ण घातल्यानंतर छान हलक्या हाताने परतून घ्यायची. याप्रमाणे सगळीकडनं मंद गॅसवरतीच मात्र हे छान परतून घ्यायचं. गुळ लग गूळ लगेच विरघळला जातो, त्यासाठीच गूळ हा छान खिसून घ्यायचा. देखील छान विरघळला गेलेला आहे, एकजीव झालेला आहे. आणि याच्यामध्ये टाकायची थोडीशी बडीशेप भाजून वरून टाकायची, त्यामुळे चवीला खूप छान लागते, सुगंध देखील खूप छान येतो. अशा प्रकारे सगळं वरून गूळ घातल्यानंतर छान परतून घ्यायचं. आता पूर्ण छान सैलसर होईपर्यंत, कढई सोडेपर्यंत ज्या गुळाचं पाणी सुटलेलं असतं ते थोडंसं आठवू द्यायचं आणि अगदी चिमूटभर मीठ घालायचं. यामुळे छान लॅप्सीला चव येते. कोणताही गोडाचा पदार्थ करत असताना त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ घातलं की तो पदार्थ खूप चविष्ट होतो. लॅप्सीतलं थोडंसं पाणी गुळाचं आटतंय तोपर्यंत तुम्हाला एक छोटंसं निवेदन, तुम्ही जर sachi marathi रेसिपीला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ जरा जरी आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही बघू शकता लॅप्सीला किती छान सुरेख रंग आलेला आहे. दिसायला देखील लॅप्सी छान तयार झालेली आहे. वास देखील घरभर सुटायला सुरुवात झालेली आहे. वर एक झाकण ठेवायचं झाकून आणि छान याची वाफ काढून घ्यायची. दोन मिनटं वाफ काढून झालेली आहे आणि आपण झाकण काढून बघूया. मस्त अशी आपली छान म सॉफ्ट अशी लॅप्सी तयार झालेली आहे. तर अगदी झटपट तयार होणारी उपवासाच्या नागपंचमीच्या देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी अशा प्रकारची लॅप्सी नक्की ट्राय करून बघा. तुमच्या भागामध्ये उपवासाला कशा प्रकारचा नैवेद्य असतो किंवा कोणता नैवेद्य दाखवला जातो हे कमेंट करून नक्की सांगा. तर अतिशय चविष्ट आणि पटकन होणारी लॅप्सीचे प्रकार तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलमध्ये नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशा एका छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.